की तुमच्या या चाळीस एकरमध्ये कुठं एक इंच रानची भरतं?
आम्हाला एकच म्हणायचं सर, हा तुमचा जलतारा प्रकल्प ज्याच्या शेतातून येऊन गेला त्याच्या इतका सुखी कोणीच नाही, असं माझं ते स्वतःच मत.
उत्पन्न वाढलं.
उत्पन्न वाढलं, पाणी थांबत नाही, वरचं पाणी जे चिबडत होतं ते थांबत नाही, त्या शोषखड्ड्यामध्ये पाणी जात नाही, विहिरीचा सोर्सेस वाढत.
शेतकरी मित्र, हे जिवंत उदाहरण आहे. ढोसकाळ येथील शेतकरी आहेत प्रभाकरजी देशमुख. आम्ही स्वतः बघितलेलं आहे, आज एक एकरचं शेततळ बुजून आज एक एकर शेत ते वहितीत घेतायत.
हो.
ही जलताराच्या परिणामाच्या चमत्काराची जिवंत अनुभूती आज. जय गुरुदेव. सर्व शेतकरी मित्रांनो, परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं आर्ट ऑफ लिव्हिंग सोशल प्रकल्प सेव्ह ग्राउंड वॉटरच्या माध्यमातून मागच्या चार वर्षापासून मंठा परतूर तालुक्यातल्या दोनशे एकोणीस गावामध्ये आम्ही जलतारा प्रकल्प करत आहोत. त्यात दोन हजार बावीसला ढोसकाळ या गावामध्ये आम्ही जलतारा प्रकल्प राबवला. या ठिकाणी जवळपास सहाशे जलताराचे शोषखड्डे केले. त्यामध्ये आज फार अभिमानाची आणि जलताराच्या चमत्काराच्या परिणामाची एक सुंदर अनुभूती आज मला ढोसकाळ येथील प्रगतशील शेतकरी आमचे मित्र जिजा देशमुख, प्रभाकररावजी देशमुख जे कृषी भूषण आहेत, यांच्या शेतामध्ये जलतारामुळे काय क्रांती घडते हे मला तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. तर मी तुम्हाला पार्श्वभूमीमध्ये हे सांगू इच्छितो की दोन हजार बावीसला जिजांच्या चाळीस एकरमध्ये आम्ही चाळीस जलताराचे शोषखड्डे केले. इथं पाच विहिरीन पाच बोरवेल आहेत. उन्हाळ्यामध्ये ते आज माझ्यासोबत आहेत, ते पण त्यांच्या अनुभवामध्ये सांगणार आहेत की त्यांना टँकरनं पाणी द्यावं लागायचं, म्हणून त्यांनी हे एक एकरचं शेततळ या ठिकाणी खोदलेलं होतं. आम्ही याचे साक्षीदार आहेत की ज्यावेळेस आम्ही आलतो त्यावेळेस या शेततळ्यामध्ये प्रचंड पाणी भरलेलं होतं आणि जवळपास एक एकरचं क्षेत्र त्यांचं शेततळ्यामध्ये अडकलं होतं. पण दोन हजार बावीसला आम्ही ज्यावेळेस हे जलतारा यांच्या शेतामध्ये केलं, चाळीस शोषखड्डे जलतारांच्या या शेतात केले, या शेतातून वाहून जाणारं पाणी याच शेतामध्ये थांबलं, जमिनीच्या भूगर्भात गेलं आणि पाण्याची प्रचंड पातळी वाढून आज पाची विहिरी भरलेल्या आहेत, पाची बोरवेल चालतायत. आणि मग जिजांच्या मनात आलं की हे शेततळ ठेवायचं कशाला, एवढी एक एकर जमीन जर आपण वहितीत आणली तर आपण लाखो रुपयाचं उत्पन्न या एक एकरमधून निर्माण करू शकतो. आणि तो क्षण आज या ठिकाणी आलेला आहे. तर मी जिजांना विचारतो की हे कसं शक्य झालं आणि हा निर्णय तुम्ही का घेतला? रामराम जिजा.
राम राम राम.
जिजा, हे सांगा मला की तमाम महाराष्ट्रातले शेतकरी हे पाहणार आहेत आणि मी नेहमी सांगतो शेतकऱ्यांना की तुम्हाला शेत आणि गाव पाणीदार करायचं असेल तर नदीची गरज नाही, कॅनॉलची गरज नाही, शेततळ्याची गरज नाही.
हम्म.
जलतारा जर तुमच्या प्रत्येक एक एकरमध्ये तुम्ही केला तर तुम्ही पाणीदार बनणार आणि गाव पाणीदार बनणार. तर ही सक्सेस स्टोरी आज तुम्ही शेततळ बुजून हे एक एकर वहितीत आणतायत, तर हे तुम्हाला कशामुळं वेळ आली आणि हे कशाची अनुभूती आहे हे तुम्ही जरा विस्तृतपणे आम्हाला सांगा.
तर तुम्हाला सांगायचं म्हणजे आमचा हा पूर्ण माळपाडीचा भाग, आम्ही सुरुवातीला जवळजवळ चार तीन चार विहिरी खादल्या, नंतर चार पाच बोर घेतले, नंतर तितक्याने काही पाण्याचा मेळ जमला नाही म्हणून आपण एक हे शेततळं घेतलं. पण शेततळं घेऊन हे शेततळं इतकं सोपं नाही, याचा खर्च खूप आहे, लिकेज होतंय, भानगडी होत्या, डुकरं भोकड पाडतेत. परंतु ज्यावेळेस तुमचा हे प्रकल्प आला जलताराचा आणि तुम्ही वेळोवेळी आम्हाला चार दोन बारे सांगितलं, आमचं बी काही विश्वास बसून आम्ही अगोदर याला कदरच होतो त्या गोष्टीला. पण तुम्ही मला एकदा करून पहा. मग आम्ही पहिले बावीसला समजा तुम्ही आमच्याकडे आले तर आम्ही एक वीस पंचवीस खड्डे घेतले. त्यावेळेस आम्हाला वाटलं हे आपण भरमसाठ घेतले असते तर बरं झालं असतं. दुसऱ्या वर्षी आम्ही तेवीसला हे पूर्ण खड्डे घेतले तर आम्हाला असं असं आज असं वाटायला याचं काहीच काम नाही, आपल्या विहिरी बोर हे ते सगळं फुल भरलंय, हे एकर दीड एकर रान आपलं गुतलंय फुकट फाकट, याच्यात रानटी प्राणी तकलीफ द्यायली, याची आपल्याला काही गरज नाही म्हणून आम्ही याला बुजायला लागलो.
बर, मला हे सांगा,
तर ते जलताराचा आमचा हे खूप मोठा फायदा झाला जलतारामुळे.
बर बरं, जलताराच्या खड्ड्यामुळंच तुमची विहिरीची पाणी पातळी वाढली, बोरची पाणी पातळी वाढली.
हा, जलतारामुळं बिलकुल बिलकुल काहीच कारण नाही दुसरं,
बर, मला तुम्हाला पुन्हा एक विचारायचं आहे की जलतारा झाल्यापासून तुम्हाला एखादा नवीन बोर किंवा नवीन विहीर घ्यायचं काम पडलं का?
काहीच नाही. हे काय झालं, आमच्या शेतातलं जे पाणी वाहून जात होतं ते या चाळीस खड्ड्यामध्ये, त्या खड्ड्याच्या बाहेरच पाणी जात नाही, तेवढा जरी पाणी आला त्या खड्ड्यात पाणी जातं आणि हेच पाणी विहिरीतून बोरमध्ये उडायला.
म्हणजे आ म्हणजे नवीन तुम्हाला एकही खर्च करावा लागला नाही आणि एवढं मोठं शेततळ आज तुम्ही बुजतायत आणि परत एक एकर जमीन तुम्ही वहितीत आणतायत.
काय नाही कारण कवर का गरज नाही, आता बाहेरून पाणी आणायची गरज नाही, तेच कारण. हा बिलकुल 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 जे जलतारामुळे.
तर मग तुम्ही हे छाती ठोकपणे शेतकरी मित्रांना सांगू शकता का की मी जे सांगतो की गाव पाणीदार करायचं असेल तर फक्त प्रत्येक एकरी गावाच्या प्रत्येक शिवारामध्ये चार बाय चार सहा फुटाचे शोषखड्डे करा, दगडानं बुजून घ्या आणि आलेलं पाणी जमिनीच्या भूगर्भातल्या पाणी पातळी वाढेल.
काय
बरं, जिचा दुसरा एक याच्यातला सगळ्यात मोठा फायदा आहे की तुमच्या या चाळीस एकरमध्ये कुठं एक इंच रानची भरतं,
आम्हाला एकच म्हणायचं सर, हा तुमचा जलतारा प्रकल्प ज्याच्या शेतातून येऊन गेला त्याच्या इतका सुखी कोणीच नाही असं माझं ते स्वतःचं मत.
उत्पन्न वाढलं.
उत्पन्न वाढलं, पाणी थांबत नाही, वरचं पाणी जे चिबडत होतं ते थांबत नाही, त्या स्वच्छ खड्ड्यामध्ये पाणी जात नाही, विहिरीचा सोर्सेस वाढत.
शेतकरी मित्र, हे जिवंत उदाहरण आहे. ढोसकाळ येथील शेतकरी आहेत प्रभाकरजी देशमुख. आम्ही स्वतः बघितलेलं आहे, आज एक एकरचं शेततळ बुजून आज एक एकर शेत ते वहितीत घेतायत.
हो,
ही जलताराच्या परिणामाच्या चमत्काराची जिवंत अनुभूती आज या ठिकाणी आपण अनुभवत आहोत. खूप खूप धन्यवाद. जिजा रामराम.
नमस्कार.